मुंबईत भाजप विजय संकल्प मेळावा, आमदार आदित्य ठाकरे यांच्या वरळी मतदारसंघामध्ये भाजपकडून विजय मेळाव्याचं आयोजन. सोळा सप्टेंबर रोजी वरळी डोममध्ये भाजपचं मेळावा. महानगरपालिका निवडणुकाआधी भाजपचं शक्ती प्रदर्शन. तर ह्या मेळाव्यात प्रमुख नेत्यांची उपस्थिती. मंत्रालयात बैठक, राज्य मंत्रिमंडळाची आज मंत्रालयात बैठक पार. राज्यात मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीचा व विविध विषयांवर चर्चा. तर ह्या बैठकीनंतर आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकार काय निर्णय घेणार यावर सर्वांचं लक्ष. ई बाईक टॅक्सीला सरकारची मान्यता. महाराष्ट्र बाईक टॅक्सी नियम दोन हजार पंचवीस अंतर्गत राज्यात सेवा देणाऱ्या इलेक्ट्रिक दुचाकी वाहनांचे भाडेदर जाहीर करण्यात आले आहे. पहिल्या एक पूर्णांक पाच किलोमीटरसाठी पंधरा रुपये तर त्यापुढे प्रति किलोमीटरसाठी दहा रुपये भाडे आकारावे लागणार आहे. राज्यावर दहा लाख कोटींहून अधिकचं कर्ज, खासदार संजय राऊत यांचा दावा. महाराष्ट्र राज्यावर दहा लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त कर्जाचा डोंगर झाल्याचा आरोप खासदार संजय राऊत यांनी केला असून राज्याची अवस्था नेपाळसारखी झाली आहे असा दावा देखील खासदार संजय राऊत यांनी केला. रविवारी आशिया कप स्पर्धेमध्ये भारत पाकिस्तान यांच्यातील सामन्यावरून राजकीय वातावरण अजूनही तापलेलं आहे. भारत पाकिस्तान सामन्यावरून आम आदमी पक्षानेही उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. पाकला पराभूत करून भारतीय सैन्यानं पहलगाम हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली वाहिली. आजचा हा विजय भारतीय सैन्य दलाला समर्पित असल्याचे कर्णधार सूर्यकुमार यादव यांनी म्हटलं होतं. दुसरीकडे आम आदमी पक्षाचे नेते सौरभ भारद्वाज यांनी जर सूर्यकुमारला शहीदांच्या कुटुंबियांविषयी काही वाटत असेल तर ह्या सामन्यातून मिळालेली रक्कम त्यांना देऊन टाकावं असं आवाहन केलं आहे.